नमस्कार, पुढारी ऑनलाईनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जागतिक हेरिटेज सप्ताह म्हणजेच वर्ल्ड हेरिटेज वीक याचा औचित्य साधून कोल्हापुरातील हेरिटेज ज्या वास्तू आहेत, जे खऱ्या अर्थानं कोल्हापूरचा जो इतिहास आहे त्याचा वारसा सांगणाऱ्या ज्या वास्तू आहेत त्यांचा आढावा आपण घेतोय. आज आपण कोल्हापूर शहर जे होतं ते म्हणजे कोट करवीर नावाचा किल्ला आणि त्या किल्ल्याचा आढावा घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्याबरोबर या कोट करवीरची माहिती सांगण्यासाठी मोडी लिपी अभ्यासक अमित अडसूळ सर आहेत, ज्यांनी कोल्हापूर शहर जे आहे, जे जुन्या काळामध्ये या कोट करवीर किल्ल्याच्या आतमध्ये होतं, त्याचा अभ्यास केलेला आहे. मोडी लिपीच्या माध्यमातून जुनी जी कागदपत्र आहेत त्या कागदपत्रांचा अभ्यास करून त्यांनी ह्याच्यावर संशोधन केलेलं आहे आणि शहराचा नकाशा जो होता तो आज उपलब्ध आहे आणि त्या नकाशावरून जुनं कोल्हापूर कसं होतं याविषयी आपण जाणून घेऊयात. अमित दादा, काय सांगाल, कोट करवीरचा आपण उल्लेख केला आणि आत्ता सध्या आपण उभा आहोत ते म्हणजे बिंदू चौक, जी त्या कोट करवीरची जी एक तटबंदी होती, तर त्या जुन्या कोट करवीर किल्ल्याबद्दल काय सांगाल?
आज आपण जे उभारलेलो आहे ते कोल्हापूरची जी ऐतिहासिक तटबंदी आहे कोल्हापूरच्या बिंदू चौकामध्ये, त्या तटबंदीचं उभारलेलो आहे. खरं तर कोल्हापूरची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील काही पत्रांमध्ये कसबा कोल्हापूर असा उल्लेख येतो. तर कसबा कोल्हापूरचा अर्थ कसबा जो मातीचा कोट बांधला जायचा त्यासाठी कसबा हा शब्द वापरला जायचा. आणि शिवकाळानंतर म्हणजे ता महाराणी ताराराणींच्या काळामध्ये आणि त्याच्यानंतर संभाजी महाराज जे करवीर छत्रपती पहिले होते त्यांच्या काळात याचा उल्लेख कोट कोल्हापूर असा आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा लावता येतो की सन सतराशे तीस किंवा वीसच्या नंतर या कोटाची बांधकामाची सुरुवात करण्यात आली आणि त्याचवेळी हा मातीचा कोट पाडून दगडाचा तट बांधलेला आहे. खरं तर या तटबंदीला एकूण त्रेचाळीस बुरुज होते असं उल्लेख ग्रॅहमनी केलेला आहे. पण याची काही नवीन कागदपत्रे मला अभ्यास करताना, इतिहासाची माहिती गोळा करताना काही नवीन कागदपत्रे मिळून आली. त्यामध्ये याचे चौतीस बुरुज असलेला नकाशा आणि त्याचबरोबर चौतीस बुरुजांवर ज्या तोफा होत्या त्या तोफांची संख्या असलेला कागद आणि त्यामध्ये असणारे बुरुजांची नावे ही उपलब्ध झालेली आहेत. तर त्या चौतीस बुरुजांची नावे उपलब्ध आहेत, त्यामुळं कोट कोल्हापूर चौतीस बुरुजांचा होता हे यामुळे लक्षात येते. त्या संदांच्या वरून लक्षात येतं की कोट कोल्हापूरचं बांधकाम हे संभाजी महाराज करवीरचे पहिले यांच्या कारकिर्दीत चालू झालं आणि त्यानंतर कोल्हापूरला पन्हाळ्याचे जे छत पन्हाळ्या छत्रपतींची जी गादी होती ती कोल्हापूरला सतराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये आणली. त्याचवेळी त्याच्या आधीच राजवाडा आणि इतर जी महत्त्वाची राजधानीच्या योग्यतेने जी बांधकामे आहेत ती सर्व करण्यात आली. त्यामुळे एक लक्षात येते की सतराशे अठ्ठ्याहत्तरच्या आधी कोल्हापूरचा कोट हा बांधून पूर्ण झालेला होता, कारण की राज्याच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून हा कोट मजबूत असणं गरजेचं होतं. त्यामुळे हा जो आत्ता जो आपल्याला तटबंदी दिसते दगडी, ती सतराशे अठ्ठ्याहत्तरच्या आधी बांधून पूर्ण झाली. त्यानंतर कोल्हापूरच्या कोटाबरोबर म्हणजे आपल्या तटबंदीच्या खूप काही घटना घडलेल्या आहेत, ज्या महादजी शिंदेसुद्धा आलेले म्हणजे पन्हाळ्याला कोल्हापूरला वेढा देण्यासाठी. त्याचबरोबर सांगली मिरजेचे पटवर्धन यांनी सुद्धा वेढा दिलेला होता. तर खूप रोमांचक आणि वेगळा एक इतिहास आहे या तटबंदीबद्दल. काही ठिकाणी तर तट महादजी शिंदे म्हणजे जे भारतावर अधिराज्य गाजवत होते त्यांनी सुद्धा कोट कोल्हापूरच्या जे मावळे होते त्यांच्याबद्दल गौरवोद्गार काढलेले आहेत. बुरुजावर जाण्यासाठी आणि तटबंदीवर चढण्यासाठी ज्या पायऱ्या असायच्या त्या ह्या कोट करवीरच्या पायऱ्या आहेत. या पायऱ्यांवरून वर बुरुजाच्या वर जाण्यासाठी आपल्याला हा मार्ग आहे. कोट करवीरच्या तटबंदीतील हा एक मोठा बुरुज कोल्हापूरमध्ये आपल्याला बघायला मिळतो. तर या बुरुजाचा हा माझ्या पाठीमागे जो भाग दिसतो हा बुरुजाचा संरक्षक कटडा आहे. त्याचबरोबर याच बुरुजामध्ये चर्या जंगी म्हणजे जंगी म्हणजे तोफाचा मारा करण्यासाठी जी जागा असते ती जंगी, त्याचबरोबर बंदुकीचा मारा करण्यासाठी लहानशा जंग्या, त्याचप्रमाणे तारसखाना म्हणजे तारसखाना हे नाव जुनं आहे, आता आपण त्याला शौचा शौचकूप किंवा शौचालय म्हणतो, तशा पद्धतीचं या बुरुजावर आजही बांधकाम बघायला मिळतं आपल्याला. कोल्हापूरमध्ये तटबंदीच्या आतमध्ये कोल्हापूर शहराची वाढ होत नव्हती आणि त्यामुळे थोडंसं दुर्गंधी पसरलेली होती. यासाठी नगरपालिकेने सन अठराशे एकोणनव्वदला हा तट पाडण्याचा निर्णय घेतला. मग त्यावेळी काही ऐतिहासिक म्हणजे श ह्याच्या गोष्टींबद्दल प्रेम असणाऱ्या व्यक्तींनी विरोध केल्यामुळे कोल्हापूरचा एक दरवाजा आणि काही बुरुज ठेवण्याचा निर्णय झाला आणि नगरपालिकेने जी राहिलेली तटबंदी होती ती संपूर्णपणे त्या तटबंदीच्या सभोवताली असणाऱ्या खंदकामध्ये तटबंदी पाडून त्या ठिकाणी एक रस्ता केलेला आहे. म्हणजे आजही आपण त्या रस्त्यावरून फिरल्यानंतर तटबंदी कशी होती म्हणजे कोणत्या भागातून होती याचा आपल्याला अंदाज येतो. आणि ही दुर्गंधी नष्ट व्हावी आणि लोक शहरा कोटाच्या बाहेर जाऊन वस्ती करावीत यासाठी ही तटबंदी पाडण्याचा निर्णय छत्रपती आणि त्यावेळच्या नगरपालिकेने घेतलेला होता.
वर्ल्ड हेरिटेज वीकच्या निमित्तानं एवढीच अपेक्षा करूयात, खऱ्या अर्थानं या ज्या वास्तू आहेत त्या इतिहासाला उजाळा देतात. या वास्तूंचं जतन, संवर्धन आणि संरक्षण व्हावं हीच अपेक्षा. कॅमेरामन रवींद्र बागलसह मी विक्रम रेपे, बिंदू चौक, कोल्हापूर.